प्रभाग क्रमांक नऊ मधून भाजपच्या वतीनं प्रबळ दावेदार मानले जाणारे माजी महापौर दशरथ पाटील यांचे चिरंजीव प्रेम पाटील यांचा वाढदिवस रविवारी लोकोपयोगी उपक्रम राबवून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या वाढदिवसानिमित्त श्रीकृष्ण मंदिर शिवाजीनगर या ठिकाणी भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आयोजित कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेल्या आमदार सीमा हिरे, माजी महापौर दशरथ पाटील, माजी नगरसेविका हेमलता कांडेकर, रश्मी हिरे, रामहरी संभेराव, मंडलाध्यक्ष नारायण जाधव, सविता गायकर या मान्यवरांचा शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. यावेळी दशरथ पाटील यांनी प्रेम पाटील यांच्या कामाचं कौतुक करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
प्रेमच्या वाढदिवसाच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टीने जो पुढाकार घेतला, नारायण सगळ्यांनी, रश्मी तुम्ही सगळ्यांनी, हेमलता कांडेकर, सविता, ती दुसरी आली नाही का, कुठे गेली ती? बरं, आजारी आहे ती, लवकर बरी हो, आपण देवाच्या चरणी प्रार्थना करूया. त्यामुळे म्हणून हा जो कार्यक्रम घेतला याच्यातून एक सामाजिक बांधिलकीचा भारतीय जनता पार्टीचं पूर्वीपासून चार कार्यकर्ते होते तरी समाजसेवा हे रक्तात लिहिलेलं पहिल्यापासून आहे. ठीक आहे, राजकारणामध्ये आरोप होत असतात, प्रत्येक पक्ष त्याला भारी म्हणतो, तो पक्ष त्याला भारी म्हणतो, पण समाजसेवा, रक्तदान असेल, विविध योजना असतील. पूर्वी तुम्ही आठवा, फक्त चार लोक संभेराव, सीमाताई मी महापौर असताना जरी वीस नगरसेवक होते भारतीय जनता पार्टीचे, पण तिळगुळाचा कार्यक्रम असेल ना तर भारतीय जनता पार्टी चौकात दिसायची. तुम्ही कुठेही पहा, म्हणजे नीट आठवा, म्हणजे असं म्हणू नका प्रेमदादाला भारतीय जनता पार्टीत पाठवलं, कारण मी शिवसेना भारतीय जनता पार्टीचाच महापौर होतो. कारण रामाच्या नगरीत मला जे मिळालं दोघांमुळे मिळालं, एकट्यामुळे नाही. जोडी दोघांची पक्की होती. प्रेम, तुला माझा आशीर्वाद आहेच, तुझ्या भारतीय जनता पार्टीचा आशीर्वाद तुला राहणारच, काळजी नाही. त्याचं कारण असं आहे का भारतीय जनता पार्टीत जो संयमाने जातो त्याचं फूल लवकर उमलतं. प्रेमाने नमस्कार करावा, माणसामध्ये माणसाने देव पण पाहावा असं जे म्हटलं जातं. आज ते प्रेमला शुभेच्छा देताना सगळेजण तुम्ही आलात, तुम्हाला मनापासून काय असतं, मुलासाठी, मुलींसाठी, कुटुंबासाठी जे येतात त्याच्यामध्ये माणूस कधीच विसरत नाही.
अत्यंत मितभाषी आणि संयमीपणे आपल्याला दिलेल्या कामाची जबाबदारी पार पाडत भाजपमध्ये प्रेम पाटील यांनी अल्पावधीतच छाप सोडली आहे. त्यामुळे प्रभाग क्रमांक नऊ मधून भाजपकडून त्यांना प्रबळ दावेदार मानलं जाते. पक्षानं दिलेली जबाबदारी, त्याचबरोबर प्रभागातील नागरिकांसाठी राबवण्यात येणाऱ्या उपक्रमांमुळे प्रेम पाटील यांचं सर्व स्तरातून कौतुक होत असून आमदार सीमा हिरे यांनी देखील या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात प्रेम पाटील यांना शुभेच्छा दिल्या.
की मी प्रेमदादाला मनापासून वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा देते. त्यांना हे नवीन वर्ष खूप सुखाचं, समाधानाचं आणि भरभराटीचं जावं अशा पद्धतीच्या आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देते. आज इथे आरोग्य शिबिर देखील आयोजित केलेलं आहे आणि आपल्या सगळ्यांची तपासणीसुद्धा इथे होणार आहे. खरं तर आरोग्य शिबिर इथे आता दुसऱ्यांदा आयोजित केलं गेलेलं आहे. यापूर्वी देखील प्रेमदादांनी इथे आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं होतं आणि आपण बघतो की दिवसेंदिवस काही ना काही आपल्या जीवनशैलीच्या व्यस्ततेमुळे विविध आजार आपल्याला होत असतात, परंतु आपल्याला कळतसुद्धा नाही कधी शुगर आहे, ब्ल बी पी आहे किंवा थायरॉइड आहे. त्यामुळे अशा पद्धतीच्या तपासण्या केल्यानंतर निश्चितच आपल्याला त्याच्यावर योग्य ते उपचार घेता येतात. त्यामुळे महत्त्वाचं असं शिबिर इथे आयोजित केल्याबद्दल मी सर्व आयोजकांचं मनापासून आभार मानते, अभिनंदनही करते. प्रेमदादाबद्दल आता सगळ्यांनी इथे आधी सांगितलं की अतिशय शांत स्वभाव आणि त्याचबरोबर संयमी आणि कोणतंही काम करायचं असेल तर विचार करून करणे असा प्रेमचा स्वभाव आहे. खरं तर पाटील कुटुंबात हे अपवाद असं मला वाटलं, <laughs> कारण आपण बघतो की आप्पांचा स्वभाव तसा खूप तापट आहे, ते पण शांत नाही, परंतु तरी देखील आज आपण बघतो की या व्यस्ततेमध्ये सुद्धा त्यांचा व्यवसाय असेल किंवा सर्व काम असेल, हे सगळं बघून मी कधीच त्यांना मोठ्या आवाजात ऐकलेलं नाही किंवा कधीच ओरडताना ऐकलेलं नाही. अगदी शांततेत कुठलाही प्रसंग असला तर तो अगदी त्यांच्या खुबीने ते ते हँडल करतात आणि त्यामुळे प्रेमदादाचं एक वेगळं व्यक्तिमत्व आपल्या या प्रभागात आहे.
प्रेम पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त नितीन पाटील, रोहित दशरथ पाटील, अविनाश गायकर, प्रणव पगार, अभिजित गोधडे, जयेश वाघ, प्रणव जगताप, बंटी बोडाई, लखन लांबे, केतन पाटील, ॲडव्होकेट अनिकेत खर्जुल यांच्या वतीनं आयोजित या आरोग्य शिबिरामध्ये लाडकी बहीण के वाय सी मोफत अपडेट सुविधा, ज्येष्ठ नागरिकांची नोंदणी, सुशील I care मार्फत नेत्र तपासणी, मोफत मधुमेह, मोतीवाला होमिओपॅथी कॉलेजमार्फत आरोग्य शिबिर, रक्तदान, हृदयरोग, दंतरोग, पचनतंत्र विकार, त्याचबरोबर महिलांच्या आरोग्याविषयक तपासण्या करण्यात आल्या. तज्ज्ञ डॉक्टरांनी तपासणीसह मोफत सल्ला आणि आवश्यक रुग्णांना चष्मे आणि औषध वाटपही करण्यात आलं. त्याचबरोबर रेडियंट प्लस हॉस्पिटल आणि I care centre global hospital यांच्यामार्फत मोफत तपासणी, मोतीबिंदू ऑपरेशनसाठी सवलत, निवेदिता मॅटर्निटी हॉस्पिटलमार्फत मोफत स्त्रीरोगतज्ञ वंध्यत्व निवारण तपासणी राबवण्यात आली. या शिबिराचं उद्घाटन आमदार सीमा हिरे यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आलं. यावेळी परिसरातील नागरिकांनी या शिबिरासाठी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं.
या कार्यक्रमाप्रसंगी प्रेम पाटील यांनी कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल उपस्थित मान्यवरांचे आभार मानले.
पुण्या सातपूर विभागात आणि खास करून प्रभाग क्रमांक नऊ साठी पुण्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांची मीटिंग घेतली, सातपूरमध्ये ती बैठक घेतली. त्या काळामध्ये सांगितलं ताईंनी की भारतीय जनता पक्षाचे जेवढे पदाधिकारी असतील या प्रभाग क्रमांक नऊ जे काही काम लोकांसाठी असेल ते पूर्णपणे तत्काळ तुम्हाला त्या गोष्टी करायला लागेल, अशी सूचना आपल्या माननीय सीमाताई हिरे यांनी दिलं. आज माझ्या वाढदिवसानिमित्त माझे आयोज ज्यांनी आयोजक केलं नितीन भाऊ पाटील, रोहित पाटील, लखन असेल, बंटी असेल, जयेश, प्रणव पगार, प्रणव जगताप यांनी एक असा विचार केला की दादा स्टेज कार्यक्रम करण्यापेक्षा, गाजावाजा न करण्यापेक्षा आपण आरोग्य करू. आणि नेहमीच मला एक आवड आहे त्या गोष्टींची की आरोग्य शिबिर असो किंवा लोकांच्या हेतूने ज्या लोकांना ज्या योजना असतील त्या आपण लोकांपर्यंत कशा पोहोचवणार, या माध्यमातून मी बरेच योजना आणि शिबिरं घेत आलो. मी आपलं स आणि याच्या आधी पण आम्ही सातपूर मंडळाच्या मार्फत भा भारतीय जनता सातपूर मंडळाच्या माध्यमातून बरेच प्रभाग क्रमांक नऊ मध्ये आम्ही कार्यक्रम राबवत आलो, राबवत आहे आणि राहणार आहे. आपण सगळे एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहायला आपला सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. आणि खास करून आज सगळ्या ज्या आरोग्य शिबिरासाठी त्यांनी मोठं योगदान केलं, तसं आपले मोतीवाला होमिओपॅथी कॉलेजचे माननीय श्री फराजभाई मोतीवाला त्यांनी येऊन नेहमी दोन वीस वर्षापासून ते शिबिर, आपणचा वाढदिवस असो किंवा माझा वाढदिवस असो, हे नेहमी सहकार्य करत असेल. तसंच रेनियन हॉस्पिटल आमचे डॉक्टर नायर नायर सर यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. तसंच Sushila I care doctor Sharad Patil, doctor Sharad Sushila Sushil sir यांचा पण आभार व्यक्त करतो. तसं आपलं आयुष्यमान कार्ड योजनेचे त्यांच्या सगळ्यांचे कोशिरे सरांचा पण आभार व्यक्त करतो, त्यांनी तत्काळ आपले सगळे कर्मचारी पाठवले. तसंच डॉक्टर निवेदिता पवार ते थोड्याच काय वेळात येणार आहे, त्यांचा पण मी आभार व्यक्त करतो. आपण मी विनंती करतो आपण सगळ्यांनी या शिबिराची लाभ लाभ घ्यावा.
या कार्यक्रमाप्रसंगी शहाजी शहाणे, गौरव बोडके, महेंद्र शिंदे, सुनील मेहत्रे, सागर निकळ, अशोक जाधव, मनीषा गांगुर्डे, दिनकर कांडेकर, शरद शिंदे, दशरथ लोखंडे यांच्यासह अनेक पदाधिकारी, परिसरातील नागरिक, ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. Vedh News साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, गंगापूर.